नमस्कार मित्रांनो, AKA perfection अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय आनंद होत आहे तुमच्यासोबत मला बोलण्यासाठी. मित्रांनो, मला येणे गरजेचे होते, कारण की मित्रांनो आज आपण अतिशय इम्पॉर्टंट गोष्टीवरती चर्चा करणार आहे. ते म्हणजे मित्रांनो आज आलेले प्रश्न. ओके, ज्या विद्यार्थ्यांना नोट्स वाचणं जमली त्या विद्यार्थ्यांचा आउट ऑफ पेपर गेला असेल असे आशा करतो मित्रांनो, अपेक्षा ठेवतो. मराठी व्याकरणसुद्धा आपलं चाललं. मॅरेथॉन सेशन जे मी मॅथ्सचं घेतलं होतं त्यातले बघा रिझनिंगचे क्वेश्चन आले नाही, त्याच्यामुळे आलं नाही. मी बघा म्हणजे मोठ्या मनाने स्वीकृत करत असतो, जे आपलं आलं ना ते हक्काने सांगतो, जे आलं नाही ते सुद्धा ॲक्सेप्ट करतो की आपलं आलं नाही म्हणून. ओके, तर बघा आज ज्या ज्या विद्यार्थ्यांचा पेपर होता सर्वांनी बघा एकदा ज्यांना आपल्या नोट्सचा आणि व्हिडिओ लेक्चरचा फायदा झाला त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी आज या व्हिडिओची लिंक शेअर केली पाहिजे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. ओके, तर बघा जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत ना माझ्यासोबत आज चर्चा करायची आहे तुम्हाला, कारण की मित्रांनो बघा सलग तुमच्यासाठी मी स्वतः बघा खर्च करून तुमच्यासाठी काय केलेलं आहे, नोट्स वगैरे टायपिंग केलेले, आपला खर्चसुद्धा रिकवर झाला नाही. ओके, एवढा काय आपण सेल केला नाही, कारण की 50 रुपयेच किमतीची नोट्स आपण विकले ठेवली होती किंमत. ओके, कुठल्याच प्रकारचा ना नफा ना तोटा या तत्वावरती आपण ही जी सिरीज आहे हे सुरू केली होती. ओके, समजून घ्या, बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना या व्हिडिओ लेक्चरचा फायदा झालेला आहे. आता उद्या ज्या विद्यार्थ्यांचा पेपर आहे, उद्या म्हणाल तुम्ही क्लर्कचा पेपर आहे, बरोबर आहे, तर कोणकोणत्या गोष्टीला विशेष असं तुम्ही महत्त्व दिलं पाहिजे त्या प्रत्येक गोष्टीवरती चर्चा करण्यासाठी मी पुन्हा एकदा 9 वाजता बघा आता किती झाले, 8:39, 9 वाजता लाईव्ह स्वरूपामध्ये जुळणार आहे. ओके, तेव्हाच तुम्हाला त्या गोष्टी सांगणार आहे. तर बघा जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत, ज्यांनी आपल्या नोट्स परचेस केल्या होत्या त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची असेल. पॉझिटिव्ह रिस्पॉन्स असेल तर पॉझिटिव्ह, निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह. परंतु आतापर्यंत मला मित्रांनो कमीत कमी मी 100+ विद्यार्थ्यांचे मला फोन येऊन गेले. ओके, 100+ विद्यार्थ्यांनी मित्रांनो आपल्या नोट्स परचेस केलेल्या होत्या. ओके, आणि 100+ विद्यार्थ्यांनी बघा प्रत्येक गोष्ट मला एक्सप्लेन केली बारकाईने, आणि मित्रांनो अशा अशा त्यांच्या फ्रेंड सर्कलच्या कॉल रेकॉर्डिंगसुद्धा शेअर केल्या. परंतु प्रत्येक विद्यार्थ्याची कॉल रेकॉर्डिंग आपल्या ग्रुपवरती किंवा टेलिग्रामवरती टाकणे हे कुठंतरी अतिशयोक्ती वाटते मला, त्याच्या कारणाने मी मित्रांनो ते शेअर केले नाही. परंतु एक दोन जी कॉल रेकॉर्डिंग आहे मला जी आवडली ते तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. तर समजून घ्या, पहिल्या शिफ्टमध्ये समजून घ्या, जे पहिली शिफ्ट आहे ना त्यातील जे आपली 1888ची जी PDF आहे त्यातले ॲज it is मित्रांनो 45 क्वेश्चन कार्बन कॉपी होते. फक्त विषय असा होता, काही बघा ऑप्शनमध्ये जे उत्तर होते त्याला क्वेश्चन तयार केलं होतं. ओके, अशा प्रकारे होतं. परंतु 45 क्वेश्चन कार्बन कॉपी मला पाठवलेले आहे की सर ह्या ह्या ठिकाणाहून असे असे प्रश्न आले. आणि हो, जे मी थेरोटिकल पार्ट होता ना त्या थेरोटिकल पार्टमध्ये किंवा वन लाईनरमध्ये स्वरूपामध्ये जे दिलं होतं त्यातीलच मित्रांनो 7 ते 8 प्रश्न होते. फक्त वरचे जर तुम्ही 3 पानं जरी वाचले असते नोटचे तरी सुद्धा तुमचे 6 ते 7 प्रश्न कव्हर झाले असते आणि 14 मार्क्स तुम्हाला मिळाले असते. बघा मी एकदम नॉमिनल किंमत ठेवली 50 रुपये. तर कोणीतरी इग्नोर केलं असेल त्या गोष्टीला, कारण की मिनिमम प्राईसची किंवा कमी किमतीची व्हॅल्यू कोणाला वाटत नाही. ओके, जर मी 1200 रुपये किंवा 1300 रुपये अशी जर प्राईस ठेवली असती तर कुठंतरी प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटलं असतं काहीतरी आहे याच्यामध्ये. ओके, परंतु मित्रांनो आपल्याला प्रत्येक गरीबातून गरीब विद्यार्थ्याला सुद्धा आपल्या नोट्सचा फायदा झाला पाहिजे, हाच आपला उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण कार्य करत असतो. ओके, आणि हो, एक कमेंट अशी आली होती की सर तुमचा एकही प्रश्न आला नाही. मी पाहिलं, नाव चेक केलं तर बघा ज्यांनी नोट्स परचेस केल्या त्यातील तो विद्यार्थीच नव्हे. मग बघा अशा प्रकारचे डुप्लिकेट आपल्याला विद्यार्थी सुद्धा मिळतात जे कमेंट करून चालले जातात. असो, परंतु ज्यांनी खरोखर बघा 3-4 दिवसा अगोदर नोट्स विकत घेतल्या आणि ज्यांनी बघा अभ्यास एकदम परफेक्ट केला, प्रिंटआउट काढल्या, त्या विद्यार्थ्यांचा नक्कीच फायदा झालेला आहे. सेकंड शिफ्टमध्ये सुद्धा मित्रांनो जवळपास 40 क्वेश्चन आलेले आणि थर्ड शिफ्टचा जर विचार केला तर थर्ड शिफ्टमध्ये मित्रांनो एक विद्यार्थी 50 म्हणत होता, परंतु बघा जवळपास 45 प्लस प्रश्न आपल्याच नोट्समधील होते, समजून घ्या. आणि हो, 500 प्रश्नामधून समजून घ्या मित्रांनो 750 पानाची PDF चा कायदा असणारा प्रश्न, पूर्ण कायदा मित्रांनो तो आपण फक्त 500 MCQ मध्ये सेट केलेला आहे. आणि 500 प्रश्नापैकी 40 प्रश्न, एक काम करतो विद्यार्थ्यांचा सुद्धा ऐकत नाही, माझं स्वतः बघा मी 30च पकडतो, 40 सुद्धा नाही. 30 जरी प्रश्न आले असतील तुमचे तर 60 मार्क कव्हर देणारा मित्रांनो बघा 60 मार्क मिळवून देणारी नोट्स होती. एका तासामध्ये तुम्ही झटपट रिव्हिजन करणार होते आणि तुम्हाला 60 मार्क्स मिळाले असते मित्रांनो. ज्यांनी व्हिडिओ बघितला त्यांना सुद्धा फायदा झालेला आहे. एका विद्यार्थ्याचे बघा एक मेसेज आला की सर तुम्हाला नोट्स मागितली होती मी फ्री, पण आपण दिली नाही. ओके, प्रत्येक गोष्टी सांगत असतो, I accepted, जिथं चुकलो ते सांगणे गरजेचे आहे. बघा ते विद्यार्थ्यांचं बघा मी मेसेज बघितला असेल परंतु रिप्लाय देत असताना किंवा कॉल आला असेल तर त्याला पाठवलं नसेल, परंतु मी बघा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मला असं सांगितलं की सर पैशाचा प्रॉब्लेम आहे त्याला मी न चुकता सेंड केलेलं आहे. ओके, फक्त एखादा विद्यार्थी सुटलेला असेल की ज्याला मी दिली नसेल PDF, परंतु मित्रांनो पैसे असो अथवा नसो, माझा पहिला मेसेज तुमचा हाय येता की मी म्हणत होतो प्लीज सेंड 50 रुपीज पेमेंट स्क्रीनशॉट. त्यानंतर जसा आला मित्रांनो PDF टाकायचो. परंतु असे काही विद्यार्थी होते की सर पैसे नाही आहे, लागल्यानंतर घेजा, अशा प्रकारचे, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा मी PDF free of कॉस्टमध्ये अवेलेबल करून दिल्या होत्या. ओके, कमेंट बॉक्समध्ये तसे विद्यार्थी तुम्हाला 2-3 दिसतील की सर हो मला दिली होती, कारण की मी जवळपास 50 एक विद्यार्थ्यांना मित्रांनो फ्रीमध्ये आपली जी नोट्स आहे ते दिली होती. ओके, आपला पैसा कमवणे हा हेतू नाही आहे. बघा आता इथं लिहिलेलं आहे वन मॅन आर्मी, तर फक्त TRP करतात बस, बाकी दुसरं काही नाही हो, फक्त TRP हो. आता मला सांगा वन मॅन आर्मी सर तुम्ही माझ्याकडून PDF घेतली का?
रिप्लाय करा एकदम. बघा आपण ज्याप्रमाणे बोलत असतो ना त्याचप्रमाणे सांगत आहे. TRPची मला गरज नाही आहे. ओके, IT सेक्टरमध्ये मित्रांनो ह्यापेक्षा यूट्यूबमध्ये जे इन्कम आहे ना त्याच्यापेक्षा आपण जास्त कमवू शकतो. ओके, जॉबसुद्धा सोडलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. ओके, वन मॅन आर्मी जसं नाव आहे परंतु तसं तुमचं मला कर्तव्य दिसत नाही आहे, नावानुसार बोललं पाहिजे. ओके, आपलं काही न्यूज चॅनल नाही किंवा बघा कुठल्या प्रकारचा शो नाही आहे ज्यामध्ये TRP वगैरे करावा लागेल, समजून घ्यायचं आहे. बघा ज्या ज्या विद्यार्थ्यांना फायदा झाला त्यांनी या व्हिडिओला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच. 9 वाजता कशा प्रकारे प्लॅनिंग करायची क्लर्कसाठी उद्याच्या एक्झामसाठी त्यावरती आपण चर्चा करणार आहे. सर्वांनी जॉईन करायचं आहे. ओके, धन्यवाद. बघा 15 मिनिटाचा वेळ आहे, 15 मिनिटामध्ये मी लेक्चर सेट करतो, सर्वांनी जॉईन करा.